महाराष्ट्रातील nandedच्या hadgaon तालुक्यात मौजे pimpalgaon येथील भव्य श्री दत्त मंदिर आहे. pimpalgaon दत्त संस्थानचे परमपूज्य गोवत्स तपस्वी balyogi vyankatswami महाराज यांच्या संकल्पनेतून मार्च महिन्यातील पहिल्या आठवड्यापासून म्हणजेच दिनांक सहा ते तेरा या काळात होणाऱ्या सत्संग सोहळ्याची गेल्या वर्षभरापासून तयारी सुरू आहे. या सोहळ्यात अनंत श्री विभूषित श्रीमद जगद्गुरु द्वाराचार्य श्री अग्रपीठाधीश्वर तथा मूलक पीठाधीश्वर स्वामी श्री राजेंद्र दास देवाचार्य महाराज श्री सेवा वृंदावन धाम उत्तर प्रदेश यांच्या मधुर वाणीतून भव्य shivmahapuran katha आणि एकशे आठ कुंडी विश्वशांती dattyag mahyadnyaचे आयोजन करण्यात आले आहे. या धार्मिक सत्संग सोहळ्याची जय्यत तयारी सुरू असून शनिवार दिनांक पंधरा रोजी himayatnagar वाढोणा येथील श्री परमेश्वर मंदिर ट्रस्टच्या संचालक मंडळींनी pimpalgaon दत्त संस्थानला भेट देऊन तपस्वी balyogi vyankatswami महाराज यांचे आशीर्वाद घेतले. या भव्य दिव्य सोहळा जवळपास शंभर एकर परिसरात होणार असून यासाठी सुरू असलेल्या विशाल कथा पंडाल, यज्ञकुंड, नाम संकीर्तन सोहळा, भोजन कक्ष, निवास व्यवस्था व अन्य नियोजन स्थळाची पाहणी करून माहिती जाणून घेतली आहे. या भव्य दिव्य सोहळा लाखोच्या संख्येने येणारे भाविक भक्त व देशभरातून शेकडोच्या संख्येत येणारी जगद्गुरू महामंडलेश्वर शिवाचार्य पीठाधीश्वर संस्थानिक व संतांच्या परंपरेतील दिव्य विभूती दर्शन देण्यासाठी येणार आहेत. तसेच साधू संत महंत मंडळी आणि राजकीय मंत्र्यांच्या आगमनाने हा सत्संग सोहळा दिव्य अनुभूती देणारा ठरणार आहे. या कथा कुंभ सोहळ्यात सहभागी होऊन सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा आणि आपले जीवन कृतार्थ करून घ्यावे असे आवाहन balyogi vyankatswami महाराज यांनी nanded न्यूज लाईव्हच्या माध्यमातून केले आहे.
सहा मार्च ते तेरा मार्च shivmahapuran katha होणार आहे. आता सध्या आपण जिथं उभं राहिलो ही कथास्थळच आहे. हे कथास्थळामध्ये कामं खूप मोठ्या प्रगती, टेंटवाले आपले भागवतराव निरगुडे अर्धापूरकर हे मोठ्या मेहनतीनं सर्वांना घेऊन खूप मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. कथामंडपाचं काम चालू आहे. कथामंडप तीनशे बावीस पाचशेचा कथामंडप आहे आणि याच्यामध्ये रावट्या राहणाऱ्या छोट्या काही रूमा एशी येणाऱ्या लोकांसाठी. कार्यक्रमाची प्रगती खूप चांगल्या तऱ्हेची आहे आणि समाजातून सुद्धा भक्तवर्गातून मोठ्या प्रमाणात हर्ष उल्हासात आनंदात लोक सेवा देत आहेत. आपापल्या परीनं ज्यांना जमते त्यांनी त्या पद्धतीने चांगल्या तऱ्हेनं खूप म्हणजे असं सहकार्य लोकांचं आहे आणि मोठ्या प्रमाणात आहे. भक्तवर्गसुद्धा खूप हे तीनशे बाय पाचशेचा कथामंडप केला आहे. आम्हाला तर वाटते आता इथे हे बी सुद्धा पुरणार नाही असे ही सहा मार्च ते तेरा मार्च shivmahapuran katha होणारे. कथाकार महाराज इथं श्री श्री एक हजार आठ राजेंद्रदास महाराजजी मलपीठाधीश हे भारतीय विद्येची सेवा करता त्यागी महात्मा आहेत. अशा महापुरुषाच्या, अधिकारी महापुरुषाच्या मुखातून कथा ऐकण्यासाठी लोकांमध्ये सुद्धा भक्तवर्गामध्ये अतिशय उल्हास होईल, काही सांगता येत नाही.
बापू, कार्यक्रमाला संत महंत आणि मोठमोठे राजकीय मंत्री सुद्धा येणार आहेत, त्यामध्ये त्यांच्या तयारी काय चालू आहे?
येणाऱ्या संतांसाठी अयोध्येहून शंभर संत येणार आहेत, जे की त्यांच्यासाठी रेल्वेनं काही लक्झरीनं प्रवास आहे. चित्रकूटहून पन्नास संत येणार आहेत, वृंदावन पन्नास संत येणार आहेत. बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री, हरिद्वार, ऋषिकेश, जगन्नाथपुरी, त्याच्यानंतर तिरुपती बालाजी, काशी, उत्तर काशी, बद्रीनाथ मंदिराचे मुख्य प्रधान पुजारी, काशी विश्वनाथ उत्तर काशीचे प्रधान पुजारी आणि काही संत, केदारनाथचे जगद्गुरू, श्रीशैले जगद्गुरू, उज्जैन जगद्गुरू, काशी जगद्गुरू हे सुद्धा, अनेक शिवाचार्य सुद्धा कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, महाराष्ट्रातील दत्त संप्रदाय संत सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहेत. गिरनारून येणार आहेत, महाराष्ट्रातून, माहूरगडून सगळीकडून संत भरपूर मोठ्या, जवळजवळ तीन चारशे साधू संत येणार आहेत. त्याच्यासोबत राजकीय लोकसुद्धा येणार आहेत. आपले एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, फडणवीस, त्याच्यानंतर योगी आदित्यनाथ सुद्धा प्रयत्न चालू आहेत. काही मंत्री, पालकमंत्री, यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री, hingoli जिल्ह्याचे पालकमंत्री, अहमदपूरचे मंत्री, nanded जिल्ह्याचे पालकमंत्री, असे भरपूर राजकीय लोकसुद्धा आहेत. आणि स्थानिकचे नागेश पाटील खासदार, आमदार बाबूराव आबूराव पाटील हे बी राहणार आहेत सात दिवस. आणि महादराव पाटील जळगावकर, सुभाषराव वानखेडे हे बी एक सगळे म इथले राजकीय नेते सात दिवस इथं राहणार आहेत. त्याच्यामुळं त्यांची राहण्याची व्यवस्था चांगल्या रूमा तयार करणं चालू आहे. संतांसाठी सत्तावीस रूमा भक्तिस्थळ बांधलेले आहेत. त्याच्यानंतर काही कुटिया राजस्थानच्या पन्नास कुटिया संतांसाठी बनवून चालू आहे. बाहेरून जर राज्यातून कुठं कोल्हापूर, औरंगाबाद, मुंबई, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, दिल्ली येथून जर कोणी भक्तवर्ग येत असेल तरी hadgaonला एस सी रूमा एक साठ रूमा बुक केलेल्या आता, भोकरला रूमा बुक केलेल्या आता, तामशाला काही घरं तयारी केलेली आहे तशी, जे नवीन घरं बांधकाम झाले असे लोक लोकांनी घरं खाली करून भक्तवर्गाने दिलेली आहेत. येणारा जरी बाहेरून भक्तवर्ग कोणी येत असेल आमच्याकडे नोंद द्यावी, आमचे कोणी नंबर वगैरे कोणाकडून उपलब्ध करून घेऊन त्यांच्याकडे आपलं नाव नोंदणी करावं. आम्ही इतके चार माणसं परिवारासहित येत आहोत, तर रूमची राहण्याची सुद्धा व्यवस्था त्यांची सुद्धा केलेली आहे.
यज्ञकुंडामध्ये मोठ्या प्रमाणात यजमान बसणार आहे, त्याची कशी पद्धतीने तयारी?
हो, यज्ञकुंड यज्ञाला बसण्यासाठी विश्वशांती दत्तयाग यज्ञ एकशे आठ कुंडी होत आहे. या यज्ञामध्ये ज्या दाम्पत्यांना कोणाला बसायचा असेल त्यांच्यासाठी एक पाच हजार रुपये फी ठेवलेली आहे. पाच हजार देणगी देऊन पावती रिसीट पाडून घेऊन आणि त्या यज्ञामध्ये फक्त तुम्ही येते वेळेस फक्त कोरे कपडे घालून, महिलांनी नऊवार लुगडं, पुरुषांनी धोती, डोक्यावर टोपी, सगळं साहित्य, हळदी कुंकू बेल फूल जे काही लागते साहित्य सगळं आसनासहित जाग्यावर राहणार आहे. तुम्ही काहीच नाही, तूप घी यज्ञ सामग्री सगळं जाग्यावर, फक्त तुम्ही स्वच्छ स्नान करून येऊन सवळ्यामध्ये तिथं बसायचे एवढं. त्याच्यासाठी ज्यांना कोणाला बसायची इच्छा असेल त्यांनी काही नम्र प्राप्त करून घ्या. नम्र व्हॉट्सअप आलेले आहेत, त्यांनी आपण त्या नाव नोंदणी करायची आणि त्याची एक रिसीट पावती पाच हजाराची फाडून घ्यायची आणि त्याच्यानंतर तुम्ही नोंदणी करून पूजेला बसू शकता. जास्तीत जास्त जमतील त्या लोकांनी हा यज्ञाचा लाभ घ्यावा. असा यज्ञ आपल्या परिसरामध्ये झाला नाही, होऊ शकते भगवंताच्या कृपेने. कोट आम्ही निमित्ताचे मालक आहोत, करणारा दत्त महाराज आहे, गुरु महाराज आहे, म्हणून तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमाचा यज्ञाचा लाभ घ्यावा.
ते अ, किती एकर परिसरामध्ये कार्यक्रमाची तयारी चालू आहे?
हा हे जे कार्यक्रम आहे, हे कार्यक्रम जवळजवळ स्वयंपाकघर आहे महिलांसाठी जेवण्यासाठी दीडशे बाई शंभरचा,
चारशे बाय चार, चारशे बाय चार.
चारशे बाय चारशेचा जेवणासाठी मंडप आहे. स्वयंपाकघर वेगळं आहे, कमीत कमी ते वीस एकरमध्ये आहे. आणि कथा मंडप कथा कमीत मध्ये आहे. कथा मंडपाची व्यवस्था आहे. जे मंडप आपण टाकत आहोत हे सुद्धा कमी पडेल या भावने हेतून बाकी जमीन शिल्लक लेवल करून ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये टिव्या लावून चुनरी मंडप टाकून लोकांना बसण्याची व्यवस्था ऐन टाइमला केल्या जाईल.
भाविक भक्तांना काय आवाहन करणार आता म्हणजे आपल्या इकडल्या सेवा यासाठी?
सर्व इथल्या पंचकोशीतल्या hadgaon तालुका असो, उमरखेड तालुका असो, भोकर तालुका असो, himayatnagar तालुका असो, उमरखेड तालुका असो, काही आंध्र प्रदेशाचा भाग आहे, त्यातून आपण म्हैसा वगैरे ह्या साईडचा, बासर साईडचा, ह्या सर्व भक्तांना आमचं एक असं आव्हान आहे की तुम्ही अशा धर्मकार्यामध्ये, हे धर्मकार्य आहे, हे वैयक्तिक करमणुकीचा कार्यक्रम नाही, धर्माची जागृती व्हावी, धर्मामध्ये अखंडता यावी, याच्यासाठी सर्वांनी शिक्षणाचा वैयक्तिक कार्यक्रम आम्ही सुद्धा निमित्ताचे मालक करता हरता परमेश्वर आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी भक्तवर्गांना, तरुण मुलांना आपण नाव नोंदणी करून एक एक दिवसाची सेवा, दोन दोन दिवसाची सेवा राहून येत सेवा करायची आहे. दिल्या जाईल. तुमचे एक पासपोर्ट फोटो आमच्याकडे द्यायचे, आधार कार्ड द्यायचं, झेरॉक्समध्ये द्यायचं आणि नाव नोंदणी करा. सेवक लोकांनी, गावगावच्या लोकांना, सर्वांना, भक्तवर्गांना आमच्या आव्हानामध्ये तुम्ही नाव नोंदणी करा. अगोदर नाव नोंदणी काळाची तुम्हाला सुरक्षेसाठी चांगलं.
आणि तुम्हाला सुद्धा सुर शिकलेल्या वर्ग तरुण मुलांनी जास्त पुढे यावं, अशा धर्म कार्य सेवा द्यावी, ज्याच्याकडे संपत्ती आहे संपत्ती सुद्धा खर्च करावी अशा कार्य का तर खर्चाची बाजू खूप शून्यातून कार्यक्रमामुळे तुम्ही सर्वांनी यथाशक्तीप्रमाणे दान सुद्धा करा आणि जास्त वाढण्याची सेवा आहे, स्वच्छतेची सेवा आहे, येथं राहून पार्किंगची व्यवस्था आहे, या सगळ्यामध्ये भक्तवर्गानं मोठ्या प्रमाणात भाग घ्यावा.
बापू, हे पर्व काळामध्ये हे एक जुळून आला, हे कसं आलं आणि हे याचं महत्व काय लोकांचं?
आता ह्या शिवरात्री महाशिवरात्रीचा पर्वकाळ आणि होळीचा कार्यक्रम आहे. हा आपल्या हिंदू धर्माचे दोन्ही सण मोठे आहेत. अशा पर्व काळामध्ये योग जुळून आणला. आता आम्ही प्रयत्न करणं हे मानवाचं काम आहे, कर्तव्य आहे कर्म करणं, पण याच्यामध्ये भगवंताचा हस्तक्षेप असल्यामुळं हा कार्यक्रम जुळवून दिला जातो. हे गुरु महाराजांनी कार्यक्रम जुळला, याचं पर्वणी काळ खूप मोठा आहे. या शिमग्याच्या याच्यामध्ये होळीच्या कार्यक्रमामध्ये अनेक साधू संत मोठा कार्यक्रम करतात. का तर ही पर्वणी समजल्या जाते, हिंदू सनातन धर्मामध्ये याला पर्वणी समजल्या जाते. का तर अशा महाशिवरात्रीचा काळ सुद्धा शंभो महादेव हे या काळामध्ये अतिशय शिवतत्व भूतलावर अतिलहरी प्रफुल्लित असतात. अशा पिरियडमध्ये जेवढं नामस्मरण तुम्ही सात दिवस करशाल तेवढं तुमच्या सच्या कल्याणासाठी फार फायदेशीर असते. म्हणून तुम्ही सर्वांनी या पर्व काळामध्ये shivmahapuran katha ऐकणं हे परमभाग्याच्या गोष्टी. आता तुम्ही जास्तीत जास्त भक्तवर्गाने याच्यामध्ये भाग घ्यावा.
यज्ञाचा वेळ काय?
वेदनेचा वेळ आहे सकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत, दोन घंटे चालत, सात ते नऊ. येणाऱ्या भक्तवर्गाने एक सहा वाजता इथं उपस्थित असायला पाहिजे किंवा काही मुक्कामी यायला पाहिजे. लक्षात, त्याच्यामध्ये सहा वाजता सकाळी एक तर हजर होणं, नाहीतर रात्रीला मुक्कामी स्नान करून आपल्या आपल्या तयारीत राहणे, अशा तऱ्हेचं. कथा बारा ते बारा ते चार कथा आहे.
चार.
आणि काय कोण्या असता संस्कार चॅनलवर कथा आहे, संस्कार चॅनलवर कथा, यूट्यूबवर कथा आहे, हे तुम्ही याचा बी फायदा घेऊ शकता.
संस्कार चॅनल.
अशा कार्यक्रमाचा लाभ प्रत्येकाने घ्यावा. shivmahapuran katha आपल्या परिसरामध्ये एवढ्या मोठ्या अधिकारी पुरुषाच्या मुखातून आणि एवढ्या संतांच्या संगतीमध्ये कथा ऐकणं परमभाग्याचे आहे. याच्यामध्ये महा मोठे मोठे महापुरुष आले. पद्म राधाकृष्ण महाराज भज संध्या एक दिवस, महाराज सुद्धा सा राधाकृष्ण महाराज सात दिवस राधाकृष्ण होईल आणि रमण रेतीचे महाराज येणार आहेत. त्याच्यानंतर अजून कोणते बा हरिद्वार हां हां गुरुलाल महाराज येणार आहेत, छोटे सरकार येणार आहेत, असे महापुरुष मोठे मोठे महापुरुष येणार आहेत.
गोरेगाव गोरेगाव.
म्हणून तुम्ही सर्व भक्तवर्गांनी या कार्यक्रमाचा अलभ्य लाभ घ्यावा. हा भगवंताच्या कृपेने आपल्याला संधी मिळाली. आपण या कार्यक्रमाचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षी व्हायलो. मी सुद्धा निमित्ताचा मालक आहे, साक्षात भगवंत हे कार्यक्रम करत आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमात shivmahapuran katha ऐकण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये येऊन कथा ऐकून आपल्या जीवनाचं कल्याण करावं.
आता अ, कुंभमेळ्याच्या अ, शेवटच्या टप्प्यामध्ये आपला कार्यक्रम सुरू व्हायला समजा, तर त्या ते आणि कुंभमेळ्याचा आणि आपल्या कार्यक्रमाचा काय अ, योगायोग म्हणावा लागेल?
हो, ह्या आता या वर्षी एकशे चौवेचाळीस वर्षांत कुंभ आला.
हा कुंभ एकशे चौवेचाळीस वर्षांना आल्यामुळं प्रयागला भयंकर गर्दी, मोनी अमावस्येला गर्दी. आता उद्या सव्वीस तारीख लास्ट आहे. हे सगळी पर्वणी गुरु महाराजांना, जे की सिद्धपुरुष शिवसद्गुरू शिवलिंग स्वामी चोवीस वर्षे गाईचं दूध आणि गाईचं दूध आणि बेलपत्री खाऊन त्यांनी साधना केलेली आहे जंगलामध्ये. अशा ह्या महापुरुष यांना योग योगी म्हणतात, सिद्धपुरुष म्हणतात. यांच्या मुखातून शब्द निघाला. या पर्वन काळामध्ये तुम्ही कथा करावी ही महाराजांनी तारीख काढून दिलेली आहे. म्हणून ह्या शिवसद्गुरू शिवलिंग स्वामीच्या कृपेनं, का तर त्यांना ह्या पर्वणीचं महत्त्व, ह्या पर्वणी काळामध्ये साधू संतांनी अनेक साधना भजन केलेले असतात. अशा या पर्व काळामध्ये जेवढं आपण कथा सत्संग करू तेवढं आपल्या जीवनाचं कल्याण आहे. का तर सात्विक वरती तुम्हाला त्या बुद्धी तयार होण्यासाठी सत्संग आवश्यकच आहे. म्हणून गुरु महाराजांना आज्ञा करून हा कार्यक्रम आयोजन केलेलं आहे महाराजांनी. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा ह्या कार्यक्रमामध्ये स्वतः आम्ही स्वतः खूप मोठ्या अनुभूती घेत आहे. म्हणून तुम्हाला अनुभूती आपल्या परिसरामध्ये असा कार्यक्रम झाला, अशा पर्वणीचा काळ येत नाही, अशी तीथ मिळत नाही. का तर हे सिद्ध पुरुषाने तीथ काढून दिलेली आहे. हे काय सर्वसामान्य पंचांबली तीथ काढली नाही, तर हे महापुरुषाने तीथ काढून दिलेली आहे. हे फार महत्वाचे आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी या shivmahapuran कथेला भक्तवर्गाने येऊन कथा ऐकून आपल्या जीवनाचं कल्याण करा.
जे भाविक भक्त कुंभमेळ्याला जाऊ शकले नाही त्या लोकांसाठी या स्थळी
हो, आम्ही तर म्हणतो फक्त आता इथं नदी नाही आपल्याकडं, ते कुंभच आहे. का तर हे बघा, स्नान काय होते, एका प्रकारचं स्नान नाही, गोळधुळीचं स्नान. आता संध्याकाळच्या टायमाला दिवस असतो, म्हणजे जेव्हा पूर्वी काय म्हणत होते वाडवडी सनातन धर्मामध्ये, जे गायी शेतातून चारत येतात ती जी धूळ मुठे ते ते एक स्नान, ते अतिशय पवित्र स्नान. त्याच्यानंतर आईवडिलाचं गुरुचं दर्शन करून हे त्यांच्या चरणाची रजधूळ लावणं हे सुद्धा स्नान, संताच्या चरणाची रजधूळ लावणं हे बी स्नान, आणि नामस्मरण कथा ऐकून हे बी स्नानच आहे. का तर ह्या पर्व काळामध्ये हे स्नानच आहे. का तर shivmahapuran katha ऐकून ह्या शिवरात्री महाशिवरात्रीच्या पर्व काळामध्ये आणि अशा तिथीमध्ये हे योग सत्संगाचा योग आला. आणि जे कथाकार महाराज आहेत, कथा करणारे आहेत, हे फार मोठे अधिकारी, यांना हे अवतारी पुरुष साधू संत मानतात, अवतारी पुरुष साधू संत मानतात आणि त्यांचा शेवटचा जन्म सुद्धा म्हणतात. असे साधू संतांच्या मुखात, अशा महापुरुषाच्या मुखातून आपण कथा ऐकणं हे सुद्धा एक प्रयागसारखं स्नानच आहे. जसं कुंभाचं स्नान आहे. का तर एवढे संत, तीन चारशे साधू संत येणार, एवढ्या साधू संतांच्या सानिध्यामध्ये आपल्याला कथा ऐकायला म्हणा. शिवाचार्य सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आता आमच्या वसमतचे महाराज आहेत, वसमतच्या दोन्ही मठाचे, मुदखेडच्या महाराजचे मठाचे, बिचकुंद्याचे महाराज आहेत, हेगडापूरचे महाराज आहेत, अनेक साधू संत आहेत शिवाच्या, hadgaon चे शिवाचार्य, साखरखेड्याचे महाराज आहेत, अनेक दत्त संप्रदाय, गोपाळगिरी महाराज, दत्त बर्डी किंवा कोलंबीचे महंत महाराज, माहूरचे महाराज, दत्त संप्रदाय सुद्धा संत, सर्व वैष्णव संत, दत्त संप्रदाय संत आणि शिवाचार्य हे बी शिवभक्त शिवाचार्य सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. जवळ शंभर सव्वाशे शिवाचार्य आहेत याच्यामध्ये. त्याच्यामुळं सर्वांचा असं येथं जाती कुळ गोत्र न पाहे शंकर भक्ताचा माहेर स्वामी, सर्व जाती धर्माच्या लोक इथं या कार्यक्रमामध्ये सर्व पंथाचे, सर्व वैष्णव पंथ आहे, दत्त संप्रदाय आहे, शिव संप्रदाय आहे, सर्व पंथाचे साधू संत या कार्यक्रमामध्ये येणार आहेत. म्हणून ही पर्वणी खूप मोठी आहे. असा योग कधी येत नसते, हे योगी पुरुषाच्या कृपेनेच येत असते. हा जे पर्वणी आहे हे प्रयागचं स्नानच, कुंभाचं स्नानच आहे. हे भगवंतांना आपल्याला संधी दिली म्हणून तुम्ही सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं.
आपल्या अं, दत्तनामाचं नाम जप हे मोठ्या प्रमाणात आपल्या पंचक्रोशीत झालं, त्याच्यामध्ये अं, किती लोकांना सहभाग घेतला आता?
हो बाबा बाबा याच्यामध्ये आता आम्ही हे महाराजांची तारीख आम्हाला दोन हजार बावीसला मिळाली, दोन हजार पंचवीसशे. तेव्हापासून आम्ही तीन वर्षासाठी अखंड दत्तनाम लावलं. हे दत्तनाम याच्यासाठी आहे की सर्व आम्ही फोनवरच संपर्क साधले तर याच्यामध्ये जवळजवळ चाळीस गावचं लोक सहभागी आहे. त्यांचा नंबर एका गावचा नंबर चार महिन्याला एकदा लागतो. याच्यामध्ये सहा साडेसहा हजार लोक सहभागी आहेत. दिवसभर माता वर्ग आहे, रात्रीला पितृवर्ग आहे. याच्यामध्ये सर्व पुरुष मंडळ रात्रीला आहेत, दिवसा महिला मंडळ आहेत. असे जवळ याच्यामध्ये साडेसहा हजार लोक सहभागी आहेत, जे की त्यांचा एका गावाचा नंबर साडेचार महिन्याला चार महिन्याला लागतो. अशा तऱ्हेचं अखंड दत्तनाम चालू आहे. आणि गेल्या वर्षी संकल्प केला सव्वाशे करोड जप व्हावा, त्याच्यामध्ये पासष्ट करोड माळी रुद्राक्षाच्या माळी नेपाळू मागवल्या आणि ते वाटप केल्या. त्या पासष्ट करोड जप ओम नमः शिवायला आणि दत्तनाम लिहून व्हायला. एका वर्षामध्ये एवढे साधू संत येत असल्यामुळे एका वर्षामध्ये सव्वाशे करोड जप करून हे कार्यक्रम आहे. आणि आता येथे जे कथा मंडप आपण केलेले आहे या जमिनीमध्ये आम्ही पौर्णिमेच्या दिवशी त्र्याऐंशी गावचे भारुडी भजनी मंडळ, त्र्याऐंशी गावचे भजनी म्हणजे पाच हजार लोकांचे इथं अन्नदान झालं आणि रात्रंदिवस नामस्मरण झालं. जिथं आपला यज्ञ व्हायला त्या यज्ञाच्या ठिकाणी दिवसभर दत्तनाम, रात्रीला महापूजा, याच्यामध्ये सुद्धा खूप लोक सहभागी झाले होते. अशा नाम यज्ञातून हा का कार्यक्रम सुरुवात होत आहे.
जिल्ह्यामध्ये मी माझ्या पाहण्यात असा कार्यक्रम म्हणजे आता होईल तेव्हा त्याचं रूप आणखी चांगलं दिसेल, पण होण्याच्या आधीसुद्धा अवाढव्य असा हा कार्यक्रम आहे, सुद्धा ही अतिशय मोठी आहे. तरी बापूंनी कोणाकडे म्हणजे जिथे गेले तिथं कोणावर काही न सांगता जे लोकांनी दिलं त्याच्यात हे सगळं कार्यक्रम बापू घेत आहेत आणि का त्यांचं काम वाखाणण्याजोगं आहे आणि सर्वांनी या कामासाठी आर्थिक मदत आपल्या आपल्या परीनं देऊन त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि आपलं पुण्य या जन्माचं कमावून घ्यावं असं मला वाटते.
त्यावर किस प्रकार से तयारी हो रही है?
हमको तो बहुत अच्छा लग रहा है और बहुत बड़ी तैयारी हो रही है। आज तक ऐसी तैयारी कहीं नहीं हुई थी जैसी यहाँ चल रही है। आप पूछ रहे थे वो क्या बोलते हैं वो, वो कुंभ में कोई नहीं गया, तो यहाँ पर ही कुंभ तैयार है। सभी पूरे भक्तों को।